थांबले ना पैसे, काय गोटलं विहिरीचे पैसे, एक वर्षापासून थांबले ना पैसे, काय गोटलं विहिरीचं कुशल बिल, काय गोटलं मग कुशल, काय गोटलं विहिरीचं कुशल बिल, एक वर्ष शेतकऱ्याच्या एका वर्षापासून थांबले ना पैसे. एक वर्षापासून थांबले ना पैसे. मी सिल्लोड तालुक्याची मागणी करतो, तालुक्याची.
पण मग आपल्याकडे एवढा डाटा बी लागेल.
ते डाटा आहे ना माझ्या दिलेला, मी मागच काढून नेला ना.
तर ह्या सर्व योजनेचे दाखल केलेली ते ऑनलाईन झालेली आहे, तर ही प्रक्रिया झालेली आहे.
साहेब, 12 महिन्यापूर्वी तुमच्याकडे कुशल दाखल झाले बऱ्याच ग्रामपंचायती असेल, तुम्हाला लोक भीतात इथं, तुम्ही लोकांना शेतकऱ्याला मारायला निघाले, वेटीस धरता तुम्ही शेतकऱ्याला, वेटीस धरून या ठिकाणी नुसतं त्यांना पायाखाली तुळावं लागले.
हा, मग झाले ना.
12 महिन्यापासून तुम्हाला बिल दिलेले आहे, का नाही पाठवलं तुम्ही आजपर्यंत? का मारता शेतकऱ्याला? का शेतकऱ्याला जीव घ्यायला निघाले तुम्ही? आजपर्यंत इथं बिल सादर करून 12-12 महिने झाले, का शेतकऱ्याला वैयक्तिक कायदे लाभले? बिचारे ग्रामसेवक असेल, कर्मचारी असेल, यांना मनाचे कायदे लावले तुम्ही, दडपणशाही करू लागले तुम्ही इथं. दडपणशाही करू नका साहेब, हे जास्त दिवस चालत नसतं.
अरे मी तुमचं ऐकून घ्यायला लागलो, दडपणशाहीचं काय आहे?
हा, ऐकून घ्यायला लागलो तर मी सांगू लागलो, तुम्ही मला विचारू नका तुमच्याकडे काय आहे, तुम्ही सांगा या लोकांना काय तुमच्याजवळ होतं, काय करू लागले
ऑनलाईन झालं की नाही आम्हाला आत्महत्याशिवाय पर्याय नाही आता दुसरा.
का मरा आम्ही इकडे फाशी घेऊन.
हे बघा, ऐकून घ्या थोडस.
साहेब हे बा, आमची विनम्र मागणी आहे, आम्ही तुमच्याकडे गेल्या 12 महिन्यापासून कुशल बिलाच्या फायली इथं जमा.